एके दिवशी राधिका आपल्या मुलांना शाळेतून घरी घेऊन येत असते, पण तिच्या डोळ्यात अश्रू असतात. ती विचार करते.
आता काय करू? मुलांची फी पुढील पंधरा दिवसात भरली नाही तर त्यांचं नाव शाळेतून काढून टाकतील. सहा महिन्यांची फी कुठून आणू काही सुचत नाही.
तेवढ्यात मुलं म्हणतात.
आई, आम्हाला बर्गर खायचा आहे, बर्गर घेऊन दे ना. भाऊ, बर्गर कितीचा आहे?
आलू टिक्कीचा दहा रुपये आणि पनीर लावून पंधरा रुपये.
दोन दहा रुपयांचे दे.
राधिका बर्गर बनवताना पाहते आणि विचार करते.
करते, अरे वा, हे बर्गर बनवणं किती सोपं आहे. जर त्यात थोडंफार चविष्ट साहित्य घातलं तर किती छान होईल.
तेवढ्यात मुलं म्हणतात.
आई, मला पनीरवाला हवा होता. भाऊ, हे घ्या पाच रुपये आणि थोडं पनीर लावा. इतक्या छोट्याशा तुकड्याचे पाच रुपये?
बहीणजी, पंधरा रुपयात आता इतकंच पनीर मिळेल. आम्हालाही तर नफा ठेवावा लागतो ना. जर एका बर्गरमध्ये खूप पनीर लावले तर आम्ही दुकान कसे चालवू? आणि एवढंच कमी वाटतंय तर तुम्ही घरीच बर्गर बनवा.
ती विचार करते.
जर मी बर्गरचं काम सुरू केलं तर माझ्याकडेही इतके पैसे येतील की मी घर खर्चात हरीशची मदत करू शकेन. बर्गर बनवणं तर अगदी सोपं आहे. घरी जाऊन सासूबाई आणि हरीशशी याबद्दल बोलते.
राधिका घरी येऊन सासू आणि हरीशला सांगते.
माझी इच्छा आहे की मी बर्गरचा ठेला लावावा.
अगं सुनबाई, हे काय लहान मुलांसारखं बोलणं आहे. आपल्यासारख्या बायकांना घराबाहेर जाऊन काम करणं किती अवघड आहे हे तुला ठाऊक आहे का? घरचा चूल भांडे निभावलं हाच मोठा भाग्य. राधिका म्हणते.
पण सासूबाई, आजकाल बर्गरचं काम खूप चालतंय. जर मी हे केलं तर हरीशलाही पैशांची मदत होईल. मला पंधरा दिवसात मुलांची सहा महिन्यांची फी भरायची आहे. हरीशचं वेतन भाडं आणि खर्चातच जातं. दोघांनी मिळून काम केलं तर घर खर्च सुकर होईल.
हरीश म्हणतो.
आई, राधिकेचं मन आहे तर मला वाटतं आपण तिला काम करू द्यावं.
आता तूही तिचं समर्थन करतोस. हे फुकटचे पैसे वाया जातील, काही उपयोग होणार नाही, पाहून घे. हरीश राधिकेला दोन हजार रुपये देतो, पण त्या पैशात फक्त थोडंसं सामान येतं. राधिका चिंतेत पडते.
दोन हजार रुपयात काम सुरू कसं होणार?
सुरुवातीला नवीन व्यवसाय असल्यामुळे ग्राहक कमी असतात. ती संध्याकाळी ठेला लावते, पण जसं तिने विचार केला होता तसं अजिबात होत नाही. एकदा एक गरीब स्त्री आपल्या दोन मुलांसह येते.
दीदी, खूप भूक लागली आहे. माझी मुलं दोन दिवसांपासून उपाशी आहेत.
राधिका भावूक होऊन म्हणते,
अगं, तुम्ही दोन दिवस काही खाल्लं नाही. थांबा, मी तुम्हा तिघांना एक एक बर्गर देते.
ती मुलांना बर्गर देते.
ते धन्यवाद दीदी, आज तुम्ही आमचं पोट भरलं. जो भुकेलांचं पोट भरतो देव त्याला कधी उपाशी ठेवत नाही.
तीन दिवस राधिका फक्त शंभर रुपयांचीच कमाई करते, पण तरीही दररोज दोन तीन हजारांचं सामान लावावं लागतं. सासू टोमणा मारते, काय झालं ना आता, स्वतःचं नुकसान करून खुश झालीस ना? राधिका शांतपणे उत्तर देते, सासूबाई, माझे प्रयत्न सुरू आहेत. मला खात्री आहे की एक दिवस माझ्या मेहनतीचे फळ नक्कीच मिळेल. मग दुसऱ्या दिवशी राधिका ठेल्यावाल्याकडे ठेला भाड्याने घेण्यासाठी जाते. पण ठेलावाला म्हणतो,
बहीणजी, मागच्या चार दिवसांपासून मी तुम्हाला उधारावर ठेला देतोय. दररोजचं भाडं दोनशे रुपये आहे. आज शेवटचा दिवस आहे. जर उद्या सकाळपर्यंत एक हजार रुपये दिले नाहीत तर मी ठेला भाड्याने देणार नाही.
राधिका देवाजवळ प्रार्थना करते,
हे देवा, कृपा कर, आज माझ्या ठेल्यावर ग्राहक पाठव.
तेवढ्यात एक गृहस्थ येतो.
नमस्ते बहीणजी, मी मागच्या गल्लीत बर्गरची दुकान चालवतो. दोन दिवसांपूर्वी इथे जाताना तुम्हाला बर्गरचा ठेला लावताना पाहिलं. मला पंधरा दिवसांपूर्वी एका अनाथ आश्रमासाठी बर्गरचा मोठा ऑर्डर मिळाला होता. पण दहा दिवसांपूर्वी माझा अपघात झाला आणि माझ्या उजव्या हाताची हाडं तुटली, म्हणून आता मी स्वतः बर्गर बनवू शकत नाही. पण पैसे घेतले असल्याने ऑर्डर रद्दही करू शकत नाही. जर तुम्ही हे बर्गर बनवले तर माझी खूप मदत होईल. मी त्यासाठी तुम्हाला चांगले पैसे देईन.
राधिका आनंदाने म्हणते,
हो नक्की, किती बर्गर बनवायचे आहेत ते सांगा.
तो म्हणतो,
संध्याकाळी चार वाजता त्या अनाथ आश्रमात पोहोचायचं आहे. एका मुलाचा वाढदिवस आहे. मी माझा एक माणूस तुमच्याकडे मदतीला पाठवतो. हे घ्या पाच हजार रुपये ॲडव्हान्स. उरलेले पैसे काम झाल्यावर देतो.
तो माणूस जणू देवदूतासारखा राधिकाच्या आयुष्यात येतो. त्या ऑर्डरमुळे तिच्या साऱ्या अडचणी दूर होतात. ती उधारी फेडते, मुलांची शाळेची फी भरते. त्या गृहस्थाला राधिकाचं काम इतकं आवडतं की तो पुढेही तिला काम देत राहतो आणि काही महिन्यात राधिका स्वतःच्या बर्गरची दुकानाची मालक बनते. तिची मेहनत आणि जिद्द पाहून तिची सासू आणि हरीश दोघेही तिच्यावर अभिमानाने खुश होतात. तर मित्रांनो, कशी वाटली आजची गोष्ट? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद मित्रांनो.